कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने आज कर्जत येथील रॉयल गार्डन या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
आमचे कर्जत तालुका शिवसेनेचे तालुकाप्रमुख सन्मान्य आमचे ज्येष्ठ सहकारी संभाजी शेठ जगताप, मतदारसंघाचे आमचे संपर्क नेते पंकजी पाटील, आमचे दुसरे नेते आणि आमचे स्नेही शिवरामजी वदे,
यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कर्जत खालापूरचे आमदार, लाडके आमदार हे प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी लाभले.
या तालुक्यात आणि मतदारसंघात.
यावेळी सर्व आलेल्या कर्जत खालापूरमधील विद्यार्थ्यांचे सन्मान करून त्यांना आशीर्वाद व चांगल्या प्रगतीने पुढे जाल, शिक्षण चांगल्या पद्धतीने घ्याल व आई वडिलांचे नाव लौकिक कराल, अशा आपल्या भाषणातून त्याने विद्यार्थ्यांना
विकास आपण पाहतोय, विकासाचे महामेरू, सर्वांचे लाडके आमदार, कार्य सम्राट आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांचं आगमन या मुख्य मंचाच्या दिशेने होत आहे. त्यांच्या शुभाचे पंकज पाटील साहेब, संभाजी शेठ जगताप साहेबांच्या शुभाहस्ते सन्माननीय मनामध्ये कायम स्थान त्यांनी निर्माण केलंय.
सांगण्यात आले.
आघाडी पदाधिकारी सर्वांचं आम्ही स्पर्धेत आणि सर्वांचं स्वागत करत आहोत.
यावेळी सर्व शिवसैनिक व तालुका प्रमुख.
कार्यक्रमाच्या जोसेफ कॉन्व्हेंट स्कूल लोधिवली, प्रथम क्रमांक तनिष्का राजेंद्र कापसे, शिल्पी पाताळगंगा माध्यमिक विद्यालय होणार. जोरदार टाळ्यांनी ऊर्जा देऊया आपण, त्यांचं कौतुक करूया. विद्यार्थ्यांना विनंती, आपण मंचावरती यावं. जय अंबे भवानी. पालकांना विनंती आहे की आपण आपल्या विद्यार्थी विनंती, आपल्या भोजनाची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. कोणी भोजन.
त्यानंतर इंजिनिअरिंगचा ट्रेंड आला. गावात एखादाच इंजिनियर असायचा. गावात जर पाहुणे आले आणि त्यांनी विचारलं ना इंजिनियर साहेब कुठं राहतात, सगळं गाव त्या पाहुण्याला इंजिनियरच्या घरी नेऊन सोडत होतं. आता तुम्ही गावात जाऊन विचारा बरं इंजिनियर साहेब कुठं राहतात, ते म्हणते नाव सांग, प्रत्येक घरात चार आहेत. त्यानंतर मेडिकलचा ट्रेंड आहे आता. आफ्टर कोविड तर प्रत्येक आईबापाला वाटायला लागलं आपलं पोरगं मेडिकललाच गेलं पाहिजे. नाही इथं नंबर लागला तर म्हणतं रशियाला जा, पण काही करून तू मेडिकलला गेलं पाहिजे. आपली कॉम्पिटिशन सुरू झाली आहे की माझ्या मुलाने हेच केलं पाहिजे. इथं बसलेल्या सगळ्या पालकांना मला सांगायचंय ही सगळी मुलं एकमेकांपेक्षा वेगळी आहेत आणि प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे. मुलींना मला सांगा, सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येत आहे का? तुम्ही जर मला म्हटले ना भाषण कर, मी दोन तास बोलेल. पण तुम्ही जर मला म्हटलं तुम्ही एवढ्या लांबून आलाय नगरवरून, जाता जाता कर्जतमध्ये एखादी कुस्ती करून जा, आपल्याच्यानं जमणार नाही. जगात प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे आणि आपल्या मुला मुलींमध्ये नेमकं वेगळेपण काय ते ओळखण्याची खरी जबाबदारी जर कुणाची असेल ना तर ती पालकांची आणि शिक्षकांची. आमच्या गावाकडं एक सर्कस येते आणि त्या सर्कसमध्ये वाघ सिंहाचे प्रयोग चालतात.
सगळं गाव ते वाघ आणि सिंह बघायला येतं. गावातलं एक लहान पोरग सर्कसच्या मॅनेजरकडे कुत्र्याचं पिल्लू घेऊन गेलं आणि त्या मॅनेजरला म्हटला, उद्या वाघ सिंह नाही, पहिला प्रयोग या पिल्लाचा झाला पाहिजे. ते म्हणले, अरे लोक वाघ सिंह बघायला येतात आणि हे तुझं कुत्र्याचं पिल्लू कोण बघल? म्हटला, हे साधं सुद्धा पिल्लू नाही, हे विशेष पिल्लू आहे. म्हणले, हे विशेष काय करताय? म्हटलं, हे सुंदर पियानो वाजवत. त्यानं बॅग मधनं पियानो काढला, पिल्लाच्या समोर ठेवला आणि ते पिल्लू सुंदर पियानो वाजवायला लागले. सर्कसचा मॅनेजर म्हटला, उद्या पहिला प्रयोग या पिल्लाचा होणार. दोघांमध्ये गप्पा सुरूच होत्या. तेवढ्यात एक मोठं कुत्रं हॉलमध्ये आलं, त्या पिल्लाला असं दातात उचललं, जोरात पियानोवरती लात मारली आणि त्या पिल्लाला उचलून रागात हॉलच्या बाहेर निघून गेलं. त्या सर्कसच्या मॅनेजरनं त्या पोराला विचारलं, हे कोण आहे, एवढा राग का? त्यानं सांगितलं, ये इसकी माँ है और इसे डॉक्टर बनाना चाहती है. आपल्याकडे नियम आहे का, ज्याला डॉक्टर व्हायचंय त्यानं पियानो वाजवायचं नाही, ज्याला पियानो वाजवायचं त्यानं डॉक्टर व्हायचं नाही. आपण गल्लत केली आपल्या करिअरच्या जागा, आपल्या आनंदाच्या जागा, आपले छंद. आपल्याला फक्त एकच डोक्यात आहे, नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळाले पाहिजेत, अमुक अमुक साईटला नंबर लागला पाहिजे आणि दहा वीस हजाराची, पाच पन्नास हजाराची, चार पाच लाखाची नोकरी लागली पाहिजे. आमच्या प्रत्येकाच्या डोक्यात शिक्षण म्हणजे फक्त नोकरी. आणि पोरांचं तर इतकं अवघड आहे, पोरांना तर घरून कंपल्सरी सांगितलेलं आहे, नोकरी लागली नाही तर तुझं लग्न पण होत नसतं. आणि आता पोरं असली हुशार आहेत, लग्न जमेपर्यंतच नोकरी करतायत. सोलापूरला तर मागच्या महिन्यात लग्न जमत नाही म्हणून तरुण पोरांनी कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढला होता. आता कलेक्टरला एवढंच काम आहे का सर? तुम्ही स्वतःला सिद्ध करा रे. उद्योगात या, व्यवसायात या, व्यापारात या, राजकारणात या, समाजकारणात या, कला, क्रीडा, साहित्य अशी असंख्य क्षेत्र तुमच्यासाठी खुली आहेत. झोकून द्या स्वतःला आणि स्वतःला सिद्ध करा. पण आम्ही त्याच त्याच पाट्या टाकत बसणार. अमुक अमुक गोष्ट डोळ्यासमोर ठेवून कुणीतरी डॉक्टर झाले म्हणून मला व्हायचं, कुणीतरी इंजिनियर झाले म्हणून मला व्हायचं. पोरींनो, उद्या तुमच्यापैकी जर कोण कलेक्टर झालं ना, लाल दिव्याच्या गाडीत बसून याल. तुमच्या गाडीचं दार उघडायला पण शिपाई असेल. तुमच्या एका सहीनं एखाद्या माणसाचं आयुष्य बदलून जाईल. तुमच्या एखाद्या सहीनं एखाद्या गावाचं भविष्य बदलून जाईल. पोरांनो, उद्या तुमच्यापैकी कोणी I P S झालं ना, वर्दीत आली, आमदार साहेब फोन करतील, एस पी साहेब जरा मुलांना मार्गदर्शन करायला याल का?
इथे राजमुद्रा असते खांद्यावर. आणि काय रुबाब आहे, का करायचं नाही आपण हे सगळं? का आपण मोठी स्वप्न बघायची नाही? माझा दावा आहे आपण मोठी स्वप्न बघत नाही. म्हणून जरा मोठी स्वप्न बघा. ते आमच्याकडे एकाचं लग्न जमेना, त्याच्या मित्रानं त्याला सांगितलं, म्हणला टेन्शन घेऊ नको, मुलीकडचे बघायला आले ना पगार जरा वाढून सांगायचा म्हणला, मग लग्न जमेल. तर मुलीच्या वडिलांनी विचारलं पगार किती? बरं साहेब यांना जरा अंदाज घेऊन सांगायचं. मुलीचे वडील म्हटले पगार किती? हे म्हणतायत दीड लाख. मुलीचे वडील म्हटले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही दीड लाख असेल. हे म्हणते नाही, तसा फिक्स दीड लाख आहे, कटिंग करून आठ हजार हातात देतो. तुम्ही किती दिवस फसवणार आहात स्वतःला? लात मारेल तिथून पाणी काढल अशी ताकद पोरांनो तुमच्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून थोडंसं डोळे विस्फारून तुम्ही जगाकडे बघा. जग बदलतंय, समाज बदलतोय. आमदार साहेबांनी सांगितलं मुलाची फी भरायला पाच हजार रुपये नव्हते, मग ते थांबले का? परिस्थितीला शिव्या देत बसले का? परिस्थितीला शिव्या देऊन काहीच होत नाही. परिस्थितीसोबत दोन हात करा. गरिबीत जन्माला आलात ना, रडत बसू नका, त्यातून मार्ग काढा. आपल्या आई वडिलांना आपला हेवा वाटला पाहिजे, पोरांनो असं कर्तृत्व करून दाखवता येईल. अब्दुल कलाम साहेब सामान्य कुटुंबात जन्माला आले, पेपर टाकत होते, पण हे देशाचे राष्ट्रपती झाले. काय काय जगली ही माणसं. म्हणून थोडं डोळे विस्फारून आपण आपल्या समाजाकडे, आपण आपल्या परिस्थितीकडे बघतो का याचा विचार व्हायला हवा. आणि जर तुम्ही काळ आणि वेळेनुसार बदलला नाही तर तुम्ही मार्केटमध्ये टिकू शकणार नाही. तुम्हाला बदलावं लागेल. तंत्रज्ञान बदलतंय तसं तुम्हालाही बदलावं लागेल. नवनवीन गोष्टी तुम्हाला स्वीकाराव्या लागतील, नवनवीन गोष्टी तुम्हाला.
ठिकाणी आता मार्गदर्शन केलं ते आमचे सन्माननीय विजयजी पाटील, सन्माननीय तालुका प्रमुख संपन्न होत असताना आज पुन्हा एकदा कर्जत तालुक्यातील माझ्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी या कार्यक्रमाचं आपण आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की शिक्षणाचे महत्त्व हे अनेक थोर महात्म्यांनी आपल्याला आतापर्यंत सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनाची वाटचाल करत असतो. मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, त्या साऱ्यांनी त्या त्या काळामध्ये जे कार्य या समाजासाठी केलेलं आहे त्या काळामध्ये प्रामुख्याने शिक्षणाला महत्त्व देण्याचं काम त्या महापुरुषांनी त्यावेळी सुद्धा केलेलं आहे.
आणि म्हणून महात्मा फुलेंनी त्यावेळेला ते त्या चार ओळी त्यांच्या आजही आपण प्रसिद्ध आहेत की विद्येविना गती गेली, गतीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. याचं कारणच ते होतं की हा अशिक्षित त्या कालचा समाज आणि या समाजाला खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जायचं असेल तर विद्येविना व्यर्थ हा समाज आहे. आणि हे त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्याला या संविधानावर जो सुरू आहे तो संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याही वेळेस एक एवढी मोठी व्यक्ती इंग्लंडमध्ये त्यांनी उच्च दर्जाचं शिक्षण अमेरिकेमध्ये घेतलं गेलं आणि त्या काळामध्ये शिक्षण घेत असताना आज या देशाचे आपण पाहिलं की संविधान दिनाला हा देश आज आपण चालवत आहोत तो लोकशाहीवर चालवतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजही आपल्याला त्यावेळेस सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून माझ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी हेच सांगायला मी या ठिकाणी उभा आहे की आज आपण चांगलं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे, परंतु दहावी बारावीचे विद्यार्थी हे ज्या वेळेस हा त्यांचा एक पीक टाइम असतो, एक अतिशय महत्वाचा ही वेळ असते की यावेळेस कोणता निर्णय कोणत्या वेळेस घ्यावा हे पालकांना सुद्धा आणि पाल्यांना सुद्धा त्यावेळेस कळत नसतं. त्यामुळे आपण करिअर गायडन्स त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. यासाठीच आपण गणेशजी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन या ठिकाणी करतीलच, परंतु ही काळाची गरज आहे की आपण आपल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी पुढील शिक्षण दिलं गेलं पाहिजे. बारावी नंतर विद्यार्थ्यांना कोणता ट्रॅक असला पाहिजे. फक्त सायन्स घेतलं म्हणजे त्या विद्यार्थ्याला चांगलं शिक्षण मिळतं असं नाही, तर प्रत्येक याच्यामध्ये फॅकल्टीमध्ये चांगले ट्रॅक आहेत. आजही आपण पाहताय की अनेक संस्था ज्या ज्या पद्धतीने आज काम करत आहेत त्यामध्ये अनेक विद्यार्थी हे चांगले अनेक व्यक्तिमत्व आपण घडलेले पाहत आहे. आणि हे सगळं आपण या विद्यार्थी दशेमध्ये आपण शिक्षण घेता आलं पाहिजे. आणि म्हणून हेच काम खऱ्या अर्थाने आपल्याला पुढे जाऊन या राज्यासाठी, या देशासाठी, या देशाचा उत्तम नागरिक घडावा हा प्रत्येक विद्यार्थी माझा घडला पाहिजे. या दृष्टिकोनातून सातत्याने राज्य शासनाच्या माध्यमातून आपण पाहताय की लेक लाडकी योजना असेल, लेक लखपती असेल, अनेक योजना राज्य शासनाच्या महिला सक्षमीकरणासाठी असेल, मुलींसाठी असेल. आता आपण पाहतोय की आपण जर विद्यार्थ्यांसाठी एवढ्या योजना महिला मुलींसाठी सुद्धा राज्य शासनाने आणलेल्या आहेत, तर या साऱ्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त शिक्षणाचं महत्त्व देऊन शासन सुद्धा त्या पद्धतीने काम करत आहे. आणि म्हणून कर्जत तालुक्यातील माझा प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थिनी या देशाचा उत्तम नागरिक घडला पाहिजे, या कुटुंबाचा उत्तम नागरिक घडला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने हे कुटुंब आज अक्षरशः त्या ठिकाणी आपण पाहताय की कोविड नंतरची एकंदरीत परिस्थिती जर आपण पाहिली तर पॅरेंट्स अक्षरशः हतबल झाले, आर्थिकदृष्ट्या संकटात असतात आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या पाल्याला शिक्षण देण्याचं काम ते सातत्याने नोकरी असेल, आपल्या नोकरीच्या माध्यमातून असेल, जेवढं काही असेल. आता आर्थिकदृष्ट्या शिक्षण मगाशी भाऊंनी सांगितलं का किती महत्त्व शिक्षणाला आहे, परंतु आर्थिकदृष्ट्या ते शक्य होत नाही काही पॅरेंट्सला, आणि तरी सुद्धा आपल्या मुलांसाठी ते शिक्षण घेण्याचं काम त्या ठिकाणी देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून आपण स्वप्न अशी बाळगली पाहिजेत की आपल्याला उच्च उच्च स्वप्न आपण बाळगून त्या ठिकाणी आपण हेही आपण त्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांनी ठेवलं पाहिजे की आपल्या पॅरेंट्सचं, आपल्या आईवडिलांचं आपल्याला जे स्वप्न आहे ते पूर्ण त्या ठिकाणी करायचं आहे ना. अशा पद्धतीचा प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर निश्चय केला तर नक्कीच एक कुटुंब सक्षमपणे उभं राहील. मी तुम्हाला नक्कीच या ठिकाणी एक आवर्जून आठवण देऊन सांगेल की बिल गेट्सने असं एक म्हटलेलं आहे की तुम्ही गरीबात जन्म गरिबीत जन्माला आलात तर तुमचा दोष नाही, परंतु जर तुम्ही गरीबात मृत्यू पावलात तर तो तुमचा दोष आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकाने आपण गरिबीचं कारण पुढे न करता आपण संघर्ष केला पाहिजे. मी सुद्धा एक शेतकरी कुटुंबातला विद्यार्थी आहे. माझ्या घरातली परिस्थिती त्यावेळेस मी प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे की घरात एक वेळ परिस्थिती अशी होती की सकाळी खायचं काय हा प्रश्न होता, रात्रीचा शिरा भात सुद्धा आई सकाळी फोडणी करून द्यायची आणि मग आम्ही शाळेत जायचो. हे शिक्षण आम्ही त्यावेळेस सुद्धा त्या काळात घेतलं, पण हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी घेतलं पाहिजे. आज आपल्या समोर जो उभा आहे तो या मतदारसंघाचा आमदार म्हणून उभा आहे, तो संघर्षात उभा आहे. आणि हा संघर्ष मी माझ्यावरून तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांनो, आणि हा संघर्ष घेऊन आपल्याला लढायचा आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी संघर्ष केला पाहिजे, संघर्षातून आपल्याला पुढे जाता येईल. आणि ही त्यासाठी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांनी छान त्यांचं एक वाक्य त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. जी स्वप्न असतात, जी रात्री जी स्वप्न पडतात ती स्वप्न खरी नसतात, परंतु जी स्वप्न तुम्हाला पडतात ती सत्यात उतरवली गेली पाहिजे. अशी स्वप्न तुम्हाला पडली पाहिजे. त्या स्वप्न अशी बघा की तुम्हाला झोप लागता का आपण अशी स्वप्न तुम्ही पाहिली पाहिजे आणि ती सत्यात आपण त्या ठिकाणी उतरवली पाहिजे. आणि हे काम आपल्याला खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून मी माझ्या शालेय जीवनामध्ये किंवा माझ्या जीवनाचा संघर्ष करत असताना मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो. मी आवर्जून आजही तुम्हाला विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगेल, माझा मुलगा सुशांत हा आता लंडनला त्यांनी लॉ मध्ये पीएचडी करून या ठिकाणी आलेला आहे. परंतु सुशांतचा एक किस्सा तुम्हाला आवर्जून प्रत्येक पॅरेंट्सला, प्रत्येक विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी आवर्जून सांगेल. तो माझा मुलगा आहे म्हणून या ठिकाणी सांगणार नाही, तर मी माझी परिस्थिती आपल्या समोर या ठिकाणी सांगणार आहे की ज्या वेळेस सुशांतचं ऍडमिशन मी ज्या वेळेस आपल्या असणाऱ्या पेटे स्कूल त्यावेळेस होतं, जे इंग्लिश मिडियम स्कूल म्हणून अमराईमध्ये आपलं आहे, त्या स्कूलला माझी इच्छा होती की माझा मुलगा इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये शिक्षण घ्यावं. पाच हजार रुपयाचं डोनेशन शिंदे साहेब त्या ठिकाणी होतं आणि ते पाच हजार डोनेशन मला देण्यासाठी त्या ठिकाणी माझ्याकडे नव्हते. एक वर्ष सुशांतचं ऍडमिशन मी त्या ठिकाणी इंग्लिश मिडियम शाळेमध्ये घेऊ शकलो नाही.
दुसऱ्या वर्षी मिशेलचं मंगळसूत्र गहाण ठेवलं आणि त्याला ऍडमिशन करून दिलं. तो सुशांत आज इंग्लंडमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेऊन आलेला आहे. हा गरिबीचा तुम्हाला मी दिलेला दाखला आहे. ह्यातनं आपण संघर्ष केला पाहिजे. अशा पद्धतीने आपण सुद्धा संघर्षातनं मोठे होऊ शकता. आणि हे काम माझ्या विद्यार्थ्यांना, कर्जतच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून शिक्षणाला महत्व देऊनच आज मी त्या ठिकाणी माझ्या आईच्या नावाची आपण पाहताय की सीबीएसई बोर्डचं स्कूल आपण त्या ठिकाणी उभं केलेलं आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं आणि यासाठीच आपण सीबीएसई बोर्डचं स्कूल आपण कर्जतमध्ये पोसरीमध्ये त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आज आपण कोकण ज्ञानपीठ पाहताय, हे सुद्धा या माध्यमातून सुद्धा आपली सुद्धा एक संकल्पना आहे की के जी टू पी जी ही संकल्पना आपण कर्जतमध्ये राबवणार आहोत की एखादं ऍडमिशन आपण के जीला घेतलं तर माझा तो विद्यार्थी पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्याशिवाय माझ्या त्या कॅम्पसमधून बाहेर पडता कामा नये. हे शिक्षणाला महत्व देऊन आम्ही त्या ठिकाणी तो प्रयत्न करत आहोत. ते सुद्धा लवकरात लवकर आपण कर्जतमध्ये पूर्ण करणार आहोत. हे माझ्या कर्जतकरांसाठी आपण हे करत आहोत. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी आता दहावी बारावीचं आपण अतिशय चांगल्या पद्धतीचे मार्क्स तुम्हाला या ठिकाणी मिळालेले आहेत आणि म्हणून तुमचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा या ठिकाणी होतो, तुम्हाला बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार आहे. परंतु या देशाचं उत्तम नागरिक होण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न या ठिकाणी करावा. पॅरेंट्सला घेऊन आपल्या ज्या ज्या अडचणी असतील, आपण कर्जतमध्येच आपलं ऑफिस त्या ठिकाणी आहे, ज्या ज्या अडचणी असतील शासनाच्या माध्यमातून असतील तर नक्कीच सगळ्या गोष्टींचं सहकार्य करण्याची भूमिका या मतदारसंघाचा आमदार म्हणून सदैव आपल्या पाठीशी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून जे जे विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या संकटात असतील, अडचणीत असतील त्यांच्यासाठी सुद्धा ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता लागेल ते नक्कीच हे आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जाईल. मी पुन्हा एकदा आज साऱ्या विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनींचं मनापासून आणि खास करून पालकांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी करतो की चांगलं उत्तीर्ण गुण आपण त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपण या ठिकाणी यश संपादन केलेलं आहे. पुन्हा एकदा साऱ्यांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. गणेशजी शिंदे आपल्याला व्याख्याते म्हणून प्रसिद्ध व्याख्याते आहेत, एक तरुण व्याख्याते आहेत. बघा गणेशजी आज आपल्या समोर जे उभा आहेत हे एक मोठं उदाहरण आहे. आज गणेशजी सुद्धा.
दरवर्षीप्रमाणे आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन यांच्या वतीने हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो. यावर्षीसुद्धा दहावी आणि बारावीच्या चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा हा गुणगौरव सोहळा आमदार साहेबांच्या हस्ते आणि आपले प्रमुख व्याख्याते गणेश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज पार पडला. या गुणगौरव सोहळ्यासाठी या मतदारसंघातून सहाशे ते साडेसहाशे विद्यार्थी आणि सर्व शाळेचे, कॉलेजचे सगळे शिक्षक हे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि एकदम चांगल्या पद्धतीने हा गुणगौरव सोहळा पार पडला. मी या ठिकाणी आमदार साहेबांचे विशेषतः आभार मानेल की त्यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला प्रोत्साहित करून हा कार्यक्रम एक चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडण्यामध्ये यशस्वी झालो आणि एक खरंच मुलांना भविष्यामध्ये त्यांच्या भावी आयुष्यासाठी प्रेरणा मिळण्यासाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करणे हे फार गरजेचे असते. सामाजिक दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून हे फार गरजेचं आहे आणि त्याचाच एक वाटा म्हणून, त्याचाच एक भाग म्हणून आमदार साहेबांनी आम्हाला प्र-, प्रोत्साहित करून हा कार्यक्रम आम्ही आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून आज पूर्ण केला. धन्यवाद.